नमस्कार मंडळी, rodwhil rane या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मला माहिती आहे तुम्ही या सिरीजची अगदी मनापासून वाट पाहत होतात. याच्यापूर्वी आपण सात ते आठ भाग या सिरीजचे केले होते आणि पावसाळा आणि इतर काही कारणांमुळे आपण ही सिरीज होल्ड केली होती. आपण पुन्हा एकदा ही सिरीज सुरू करतोय आणि अर्थात जिथून आपण ही सिरीज थांबवली होती ती जागा होती जगदीश्वराचं मंदिर आणि त्याच्या पुढे हा भाग सुरू होणार होता. आणि अवघ्या महाराष्ट्राचं स्फूर्तिस्थान जिथे आल्यानंतर समाधान शांती मिळते ते म्हणजे महाराजांचं हे समाधीस्थळ. इथे आल्यानंतर कुठल्याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं, हा माझा वैयक्तिक स्वतःचा अनुभव आहे. कधी आयुष्यामध्ये निराशा आली तर आम्ही थेट raygad गाठतो, महाराजांच्या समाधीच्या इथे येतो आणि अगदी या ठिकाणी निश्चलपणे बसतो आणि मेडिटेशन म्हणजे आपण शांत राहायचं, काही डोक्यात इतर विचार नाही, फक्त महाराज आणि आपण तो संवाद साधण्याचा प्रयत्न करायचा. तर बघा मागे कोणी नाही आहे, सकाळी सकाळी आम्ही आलेलो आहोत आणि असा प्रसंग फार दुर् दुर्मिळ आहे की या ठिकाणी आपल्याला कुठेही गर्दी नाही आहे. तर ठीक आहे, थेट आपण आता आपल्या व्लॉगला सुरुवात करूया. आत्ता आपण आहोत समाधीच्या जवळ. हा तुम्हाला दिसतोय तो आहे जगदीश्वराचा पूर्वाभिमुख दरवाजा. अनेकांना प्रश्न पडत असेल की रायगडावर जो निष्ठेचा दगड सांगितला जातो, अर्थात सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर या नावाने, हिरोजी इंदुल किंवा इटरकर, ते आपण आता तिथे दगडाच्या इथे गेल्यावर बोलूया. तर हा जो निष्ठेचा दगड आहे तो मागच्या बाजूला कसा, कारण आपण नेहमी जगदीश्वराकडे येत असताना पश्चिम द्वारातून आतमध्ये येतो, राईट? अगदी ते छोटं द्वार आहे. मग लोकांना असा प्रश्न साहजिक आहे पडणार की आपण निष्ठेचा दगड महाराजांनी मागच्या बाजूला का लावला? तर त्याचं एक कारण सांगतो की मुळातच या गडावरची कुठलीही वास्तू जर तुम्ही पाहाल तर ती पूर्वाभिमुख त्याचे दरवाजे आहेत. जगदीश्वर सुद्धा पूर्वाभिमुख दरवाजा म्हणजे हा या काय म्हणतात प्रांगणाचा मुख्य दरवाजा आहे आणि पश्चिम द्वार जे आहे ते उपद्वार आहे या मंदिराचं. मग महाराज जेव्हा जेव्हा जगदीश्वराचं दर्शन घ्यायला यायचे तेव्हा त्यांचा ताफा या ठिकाणी येऊन थांबायचा. त्यानंतर मग महाराज इथून आतमध्ये प्रस्थान करून जगदीश्वराचं दर्शन घ्यायचे. आणि मग जेव्हा जेव्हा जगदीश्वराचं दर्शन घ्यायचे तेव्हा त्यांचं पहिलं पाऊल हे या निष्ठेच्या पायरीवर पडावं असं त्यांची हिरोजी इंदुलकरांची प्रामाणिक इच्छा होती. आता हिरोजी इंदुलकर कोण, तर raygad किल्ल्यावर जे बांधकाम पूर्ण झालं त्या बांधकाम विभागाचे प्रमुख. ठीक आहे, पहिली म्हणजे ही निष्ठेची पायरी, हा निष्ठेचा दगड पाहूया. इथे लिहिलेलं आहे सेवेचे ठाई तत्पर हिराजी इटळकर. ठीक आहे, आता हा आयदर हिरोजी किंवा हिराजी आणि इटळकर किंवा इंदुलकर अशा पद्धतीने आहे. आणि ही निष्ठेची पायरी खास हिरोजी इंदुलकरांनी मागून घेतली होती. आता एक खास गोष्ट इथे समजून घेण्यासारखी अशी आहे, ती म्हणजे हिरोजी इंदुलकर हे बांधकाम विभागाचे प्रमुख किंवा चीफ इंजिनियर त्यांना बोलता येईल, ठीक आहे. पण या खात्याचे मंत्री होते आबाजी सोनदेव. म्हणजे महाराजांनी आदेश कोणाला दिले? आबाजी सोनदेव यांना, की raygad तुम्ही बांधून घ्या. त्यानंतर आबाजी सोनदेवांच्या खालोखाल चीफ इंजिनियर म्हणून, मुख्य अभियंता म्हणून ज्यांनी काम केलं ते म्हणजे हिरोजी इंदुलकर. आणि मग त्यांच्या कामावर प्रसन्न होऊन महाराजांनी ही निष्ठेची पायरी खास त्यांच्यासाठी दिली. ठीक आहे, आता आपण शिवसमाधीकडे जाण्यापूर्वी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट इथे आहे. जो शिलालेख या जगदीश्वराच्या मंदिराचा प्रमुख भाग आहे तो म्हणजे हा शिलालेख. आणि म्हणजे काय म्हणतात की raygad जेव्हा दुर्दैवानं जळत होता, खूपशे असे कागदपत्र या ठिकाणी जळून खाक झाले, मात्र हा एक जिवंत शिलालेख हा आपल्यासाठी आहे. आणि त्या निमित्ताने का होईना या रायगडाची जी पुण्याई आहे तर ती आपल्याला इथे कळते. जर तुम्ही हा शिलालेख जर वाचू शकलात, इथे आपण आपण काही ज्या ओळी वाचतील त्या आपण वाचूया. श्री गणपतये नमः. प्रासादो जगदीश्वरस्य जगता माननंदो दोणू. तर अशा पद्धतीनं हा पूर्ण शिलालेख, याचं जे शिलालेखाचं वाचन आहे, प्रके घाणेकर असतील किंवा इतर आप्पा परब असतील, तर ह्या सगळ्या मंडळींनी या शिलालेखाचं वाचन केलेलं आहे. मी एकंदर तुम्हाला सारांश सांगतो की या जगदीश्वराच्या प्रासादामध्ये एकंदर महाराजांनी ज्या ज्या सगळ्या वास्तू, जवळपास साडेतीनशेपेक्षा ज्या जास्त वास्तू बांधलेल्या आहेत, तर त्याचं शके पंधराशे शहाण्णव ही वेळ देण्यात आलेली आहे. आणि प्लस जोवर चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत ह्या वास्तू अशाच अबाधित राहतील ही खात्री या ठिकाणी हिरोजी इंदुलकरांनी त्यांच्या जगदीश्वराला अर्थात शिवाजी महाराजांना दिलेली आहे. अर्थात आता हा शिलालेख या ठिकाणी असा मागच्या बाजूला का हा प्रश्न निश्चित पडेल, तर त्यावर आपले दुर्गाभ्यासक सचिन जोशी सर आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की जगदीश्वर म्हणजे शिवाजी राजांना संबोधलं गेलेलं आहे आणि त्यांच्या प्रासादामध्ये म्हणजे त्यांच्या या महालामध्ये किंवा त्यांच्या या पूर्ण राजधानीमध्ये, राजधानीच्या किल्ल्यामध्ये हे ज्या सगळ्या वास्तू आहेत, मग त्याच्यामध्ये तुमचे वाडे येतील, तुमचे कारखाने येतील, त्याच्यानंतर तलावं येतील, अगदी छोट्या छोट्या गोष्टी, बाग बगीचा इतकंसुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. तर ह्या सगळ्या त्यांच्या या जगदीश्वराच्या प्रासादामध्ये आहेत असा साधारण उल्लेख असू शकतो. आणि या जगदीश्वराच्या मंदिराचं मूळ नाव हे व्याडेश्वर मंदिर असल्याचं त्यांचा दावा आहे. आता यामध्ये इतिहासकारांमध्ये दुमत आहे, त्याच्यामध्ये वाद प्रतिवाद आहेत. मात्र जगदीश्वर असू दे, व्याडेश्वर असू दे, कारण व्याडेश्वर या नावाचे उल्लेख पेशवाईच्या कागदपत्रांमध्ये वारंवार आलेले आहेत, त्यामुळे त्यांनी तो दावा केला आहे की जगदीश्वर हा उल्लेख महाराजांसाठी झाला असावा आणि या प्र मंदिराचं नाव हे व्याडेश्वर असण्याची दाट शक्यता आहे. तर हा साधारण या शिलालेखाचा एकंदर सारांश होता, ज्याचं वाचन तुम्हाला जर ऐकायचं असेल तर तुम्ही अशा विविध व्हिडिओज आहेत यूट्यूबवर जिथे तुम्ही ह्या शिलालेखाचं वाचन करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही आहे शिवसमाधी. आता बऱ्याचदा काय होतं की आपण ह्या शिवसमाधीच्या वर चढून आपण महाराजांचं दर्शन घ्यायला जातो, पण इथे एक प्रामुख्यानं गोष्ट समजून घेण्यासारखी आहे, ती म्हणजे जर तुम्ही जुने एकोणीसशे पंचवीसच्या आधीचे जर काही चित्र पाहिले, फोटोग्राफ्स पाहिले तर तुम्हाला असं लक्षात येईल की हा जो चौथरा आहे आणि हा मूळ चौथरा आहे तो मूळ समाधीचा भाग आहे. मग आपल्याकडून काय होतं, अनावधानानं त्या चौथऱ्यावर चढणं होतं, तिथे चढून आपण ते महाराजांचं दर्शन घेतो, विविध पोजमध्ये आपण बरेच चित्र, फोटोज वगैरे काढतो. पण साधं गणित आहे, समाधीस्थळ आहे म्हटल्यानंतर त्या समाधीस्थळाचे काही नियम आणि अटी असतात. म्हणजे साधं गणित म्हणायचं तर समाधीस्थळा इथे तुम्ही शांततेसाठी येता, तुम्ही तो त्यांचं जे कर्तृत्व आहे ते अनुभवण्यासाठी येता, बरोबर आहे. मग समाधीस्थळाच्या इथे येऊन गारद देणं, विविध पद्धतीनं फोटो काढणं, तुम्ही समाधीचा काढा की तुम्ही आला आहात आठवण म्हणून तुम्ही अगदी लांबून काढू शकता, मात्र आपण जाऊन तिथे हात वरून करून असेल किंवा पाया पडून असेल तर ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे. आता अर्थात जेव्हा मी कधी लहानपणी आलो असेल तर दुर्दैवानं माझ्याकडूनही ती चूक झाली असेल, पण ज्यावेळी तुम्हाला ह्या गोष्टी कळतात त्या कळल्यानंतर त्या चुका सुधारणं हे आपल्या हातात असतं. आता जर प्रमुख मी आता का म्हणतोय हा चौथऱ्याचा भाग आहे, मी ते बाजूला तुम्हाला एक फोटो पाठवतो. बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा हा चौथरा उघडकीस आला, तो उजेडामध्ये आला, ज्योतिबा फुले यांनी जेव्हा ही समाधी उजेडात आणली त्याच्यापूर्वीसुद्धा इंग्रजांना कल्पना होती, त्यांच्या कागदपत्रांमध्ये याचा उल्लेख आपल्याला आढळून येतो. पण नंतरच्या काळामध्ये इंग्रजांनी जेव्हा गडावर बंदी घातली होती तेव्हा दुर्दैवानं गडावर कोणाचं येणं जाणं नव्हतं, त्यामुळे ही दुर्लक्षित झालेली होती समाधी. ती जेव्हा उजेडात आली आणि त्याची जेव्हा पुनर्बांधणी करण्याचं ठरलं, कारण फक्त समाधी असण्यापेक्षा तिकडे एक मेघडंबरी उभी करावी आणि त्याच्यामध्ये महाराजांचं काहीतरी स्थान असावं या दृष्टिकोनातून इथे काम करण्यात आलं. मग त्यावेळी जेव्हा हा भाग खोदण्यात आला तेव्हा काही अंतरावर सहा फुटावर खाली पहार अडकायला लागली. त्यानंतर तिकडे जेव्हा तो खोदकाम करून ती लादी बाहेर काढण्यात आली तेव्हा तिथे महाराजांच्या अस्थिचे काही भाग आपल्याला सापडले, अस्थिकलश सापडले. मग त्यानंतर ते अस्थिकलश सापडल्यानंतर मग ती जागा पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं बंद करून त्याच्यावर ही नवीन समाधी उभी करण्यात आली. पण जर तुम्ही मूळ इंग्रजांच्या कागदपत्रातले फोटो जरी पाहिलात तरी साधारण मूळ समाधीचा हा चौथरा असल्याचं म्हटलं जातं. जर आपल्याला त्याबद्दल काही शंका कुशंका असतील तर आपणच खाली उभं राहून त्याचं दर्शन घ्यावं ही माफक अपेक्षा आपल्याकडे आहे. आणि राहिला प्रश्न पुन्हा एकदा समाधीचा, तर आम्ही काही जबरदस्ती करू शकत नाही, आम्ही तुम्हाला विनंती करू शकतो की याल जेव्हा चौथऱ्यावर तेव्हा चौथऱ्याच्या खालच्या बाजूला उभे राहून तिथून दर्शन घ्या. चौथऱ्याच्या जवळ, समाधीस्थळाच्या जवळ कुठल्याही पद्धतीची गारद, कुठलीही शिवघोषणा, कुठलीही गर्जना करू नका. तुम्हाला शिवघोषणा, गर्जना, गारद द्यायची असेल तर त्याची उत्तम जागा ही होळीच्या माळावर जिथे शिवस्मारक बसवलेलं आहे तिथे तुम्ही ती गारद देऊ शकता. ठीक आहे, आता हे सगळं आपण चौथऱ्याचा भाग, समाधी पाहिली. ही जी समोर तुम्हाला वास्तू दिसते ही सुद्धा साधारण महाराजांच्या काळातली आहे, संभाजी महाराजांच्या काळातली. जेव्हा हे मंदिर बांधून झालं तर त्यावेळी साधारण हा मंदिराचा भाग हा एवढाच आहे. ओके, आता महाराजांच्या काळात अर्थातच समाधी वगैरे नाही, त्याच्यामुळे हा सगळा भाग ओपन होता. याच्या पलीकडे आहे भवानी टोक आणि लष्करी विभाग. <clears throat> मग महाराज जेव्हा गेले त्याच्यानंतर जेव्हा सगळं देवकार्य विधी करायचे होते त्यासाठी म्हणून संभाजी महाराजांनी ही अतिरिक्त इमारत बांधून घेतली आणि मग तिकडे सगळे कार्य झाले. कारण अर्थात समाधीच्या जवळच वर्षश्राद्ध आणि पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्याचे कार्यक्रम केले जातात. आत्ता आपण ह्या सगळ्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपल्याला मागच्या बाजूला लष्करी तळ पाहायला जायचं आहे. अर्थात आता इथून प्रवेशबंदी आहे, त्यामुळे पुन्हा बाहेर पडून आपल्याला डाव्या बाजूने आपल्याला मागे होऊन ह्या ह्या वास्तूच्या मागच्या बाजूने आपण इथे येणार आणि मग इथून आपण तो लष्करी तळ पाहायला आणि भवानीकड्याच्या दिशेने आपलं मार्गस्थापन होणार. ठीक आहे, चला. जय शिवराय. जगदीश्वराचं दर्शन घेऊन झालेलं आहे. मागे आता आपल्याला ही जगदीश्वराची मागची बाजू दिसते. पुन्हा एकदा आपण बाहेर आलो आणि आपल्याला जर आता भवानी कड्याला जायचं असेल तर हा बघा हा मार्ग आता बांधलेला आहे. आता इथून आपल्याला हा रूट लगेच मिळाला आहे, सो आपण इथून चाललो आहे. आता इथून थोडं अंतर चालत गेल्यानंतर दोन फाटे फुटतील. एक रूट जातो खालच्या बाजूला बारा टाकीकडे आणि सरळ जातो भवानी कड्याकडे. तर आपण भवानी कडा पहिला पाहून घेणार आहोत आणि मग तो सगळा लष्करी विभाग, भवानी कडा, लिंगाण्याचा पहारा आहे, असं सगळं पाहून झालं ना की मग आपण पुन्हा मागे येऊन बारा टाकीकडे खाली जाऊ. ठीक आहे, चला. अगदीच तुम्हाला मेहनत वाढ वाचवायची असेल तर हा बघा इथून जरा कसरत करून तुम्ही थेट खाली येऊ शकता, सेफ आहे. इथे एक बांधीव तलाव आपल्याला दिसून येतो, छान घडवलेला आहे, त्याला छान पद्धतीनं तटबंदी सुद्धा बांधलेली आहे. आता तुम्हाला दिसणार नाही, आपण बारा टाकीकडे जाऊ तेव्हा आपण तो नीट पाहून घेऊया. ठीक आहे, आता जाऊ.
इथून सरळ गेलात तरी पण खाली तिकडे उतरू शकता, इथून गेलात तरी तुम्हाला तिथे जाता येईल. ठीक आहे, या वाटेनं चालत जात असताना इथे रँडम मागच्या बाजूच्या भिंतीवर ही सिंहाकृती किंवा शरभाकृती शिल्प इथे लावल्याचं पाहायला मिळतं. बरं, ते लावलंय ते सुद्धा असं लाईनमध्ये नाही आहे, असं थोडं वाकडं वगैरे आहे. तर आता याचा संदर्भ कळत नाही की हे मागच्या बाजूला काय आणि त्याचं प्रयोजन काय लावण्याचं. ठीक आहे, तर आता मग आता इथून सरळ चालत जाऊ, खाली उतरू आणि मग थेट आता भवानी कड्याच्या दिशेनेच प्रस्थान करू. चला, भवानी कड्याकडे जाण्यापूर्वी इथे आपल्याला मागे हा वाघ्या कुत्रा आणि त्याची ही समाधी वगैरे दिसते. आता मुळातच वाघ्या कुत्र्याचा कुठलाही संदर्भ किंवा कुठलाही उल्लेख कुठल्याही शिवचरित्रामध्ये, कुठल्याही ऐतिहासिक साधनामध्ये, संदर्भामध्ये दिसून येत नाही, तरीसुद्धा आज ही समाधी या ठिकाणी आहे. आता खरं तर ही समाधी हा काही लोकांसाठी राजकारणाचा आणि जातीवादाचा विषय आहे. आमच्यासारख्या सर्वसामान्य शिवप्रेमींसाठी तो वादाचा विषय आहे की उल्लेख कुठेही या वाघ्या कुत्र्याचा नसताना ती शिवसमाधीच्या जवळ त्याची समाधी उभारण्याचं कारणच काय? मुळातच जे जुने चित्र, जी जुनी फोटोग्राफ्स आपल्याला छायाचित्र सापडतात त्याच्यामध्ये कुठेही शिवसमाधीच्या आजूबाजूला वाघ्या कुत्र्याची समाधी असल्याचं कुठलंही चित्र नाही आहे. मग नंतर कधीतरी देणगी स्वरूपात होळकरांकडून काही रक्कम मिळाली, मग त्यांचा काहीतरी कुत्रा मेला होता, त्याच्या त्या सुतकात होते, मग इंग्रजांची भीती म्हणून मग थेट शिवस्मारकाला कशीच देणगी देणार म्हणून मग ती कुत्र्याच्या नावाने दिली, मग कुत्र्याचं स्मारक उभं केलं आणि त्या उरलेल्या देणगीतून महाराजांच्या समाधीस्थळाचं काम केलं. तर मला तो ते लॉजिक आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इतिहासात पडायचं नाही. मुळातच कुठल्याही ऐतिहासिक संदर्भात जर वाघ्या कुत्र्याचा किंवा कुठल्याही कुत्र्याचा संदर्भच आला नाही आहे. महाराजांच्या घोड्यांबद्दल काही ठिकाणी संदर्भ आलेले आहेत, महाराजांच्या इतर गोष्टींबद्दल संदर्भ आलेले आहेत, तर कुठेतरी इतका लाडाचा कुत्रा जर महाराजांचा असेल, जो इतका इमानी असेल, जो महाराजांच्या चितेमध्ये उडी घालतो अशी दंतकथा सांगितली जात असेल, तर कुठेतरी त्याचा छोटासा तरी उल्लेख आला असता. मग याला काउंटर म्हणून काही लोक कर्नाटकची एक गडी महाराजांनी जिंकली होती आणि तिकडची जी राणी होती तर तिला तिच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तिला ती गडी पुन्हा भाऊबीज म्हणून महाराजांनी दिली. तर तिने एक कुठलं तरी शिल्प करून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये महाराज त्यांच्या सैन्यासोबत आहेत आणि महाराजांच्या समोर एक कुत्रा किंवा तत्सम प्राणी दाखवला गेलेला आहे. मग त्या एका शिल्पाच्या आधारावर कुठेतरी महाराजांच्या आयुष्यात कुत्रा वगैरे होता हा संदर्भ लावून अशी वाघ्या कुत्र्याची समाधी उभी करणं हे तर्काला धरून नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की महाराजांचं निधन झाल्यानंतर सन्माननीय राजमाता आणि तत्कालीन महाराणी पुतळाबाई यांनी सुद्धा महाराजांचं निधन झाल्यानंतर तात्काळ सती जाण्याचा निर्णय घेतला होता. जेव्हा संभाजी महाराज आले गडावर त्यानंतर त्यांची चर्चा मसलत झाली आणि त्यांनी विनंती केली की तुम्ही मला सती जाण्यापासून रोखू नका, मला महाराजांसोबत पुन्हा जायचं आहे. मग याच पुतळाबाईंनी महाराजांची जोडी डोक्यावर धरून सती जाण्याचा निर्णय घेतला. त्या सती गेल्या. अर्थात त्या महाराजांच्या समाधीच्या जवळपास कुठेतरी सती गेल्या असणार. मग या ठिकाणी जो एक चौथरा असल्याचं इंग्रजांच्या काळामध्ये नोंद आहे की महाराजांच्या समाधीस्थळाजवळ आणखीन एक चौथरा आहे, मग तो चौथरा निश्चितपणे पुतळाबाईंचा असणार, यामध्ये कुठेही शंका वाटत नाही. कारण महाराणी पुतळाबाईसुद्धा साहजिकच समाधीच्या जवळ कुठेतरी सती गेल्या असतील आणि मग त्यांची जी सतीशिळा आहे ती रायगडावर उपलब्ध आहे, ती आता शिरकाईच्या घरट्यामध्ये आहे. मग तिचा जो मानसन्मान आहे, ती जी दुर्लक्षित आहे, तिचा जो अपमान होतोय तो का म्हणून? तर माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, पुन्हा एकदा सांगतो, हा वादाचा विषय करू नका. हा म्हणजे काय होतं की मला ते कळतच नाही की हा विषय काढल्यानंतर शिवप्रेमी, पुरोगामी, ब्रिगेडी, इतिहासकार असं ते काहीतरी वेगळेच वाद सुरू होतात. साधं लॉजिक आहे ना की इथे वाघ्या कुत्र्याची समाधी असणं संयुक्तिक वाटत नाही. बरं, अगदी तसं कुठला इमानी कुत्रा असतं तर संभाजी महाराजांनी त्याचा मान ठेवला असता की त्याच्या नावाची कुठेतरी नावाचा छोटासा ख दगड वगैरे उभा केला असता, पण तसंही काही संदर्भ आढळत नाही. मग महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, ही वाघ्या कुत्र्याची समाधी सन्मानजनक रीतीने हटवून तिथे महाराणी पुतळाबाईंचं सती वृंदावन तिथे उभं करावं, ही माफक अपेक्षा आहे सामान्य शिवप्रेमींची आहे. या विषयाबाबतीत कुठलंही राजकारण, कुठलाही जातीवाद न करता या विषयाला उत्तमपणे न्याय द्यावा हीच माफक अपेक्षा आहे. आता इथून आपण ह्या एकंदर समाधीस्थळाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर इथून आता आपण खाली उतरतोय. हा बघा, हा जो रूट आहे हा खाली बारा टाकीकडे जातो आणि इथून सरळ हे बघा या बराकी वगैरे लागायला सुरुवात झाली आणि तो तिकडे दूरवर आपल्याला भवानी कडा दिसतोय, तिकडे लिंगाण्याचा पहारा दिसतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला एक्सप्लोअर करायच्या आहेत. चला, आत्ता पण हे बघा इथे हे शिवसमाधी पाहिली, जगदीश्वर पाहिलं आणि त्याच्या अगदी समोर ह्या बराकी आपल्याला पाहायला मिळतात. आत्ता मागच्या वेळी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा ह्या सगळ्याची पडझड झालेली होती. ही मूळ ज्योती उत्तम अवस्थेत आहेत, वरच्या या सगळ्या दगडांची पडझड झाली होती. मात्र पुरातत्व खात्यानं आता पारंपरिक पद्धतीनं त्याची पुनर्निर्मिती करायला सुरुवात केली आहे. मला असं वाटतं की लवकरच आपण जेव्हा पुन्हा एकदा येऊ गडावर तेव्हा ह्या बराकी पुन्हा एकदा मूळ रूपात त्याला गतवैभव प्राप्त झालं असेल.
अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. तर ह्या काही बराकी आहेत आणि इथे एक हा एक बाग आहे, ठीक आहे. म्हणजे हा उत्तर दक्षिण एक बराकीचा भाग आहे आणि हा पूर्व पश्चिम एक बराकीचा भाग आहे. तिकडे लिंगाणा दिसायला सुरुवात झाली बघा. आता आप्पा परब यांनी ज्या पद्धतीने संदर्भ दिला आहे त्यानुसार ही जी जागा आहे ती शस्त्रागाराची जागा असल्याचं म्हटलं जात आहे. पण आर्किटेक्ट गोपाळ चांदोरकर यांचं म्हणणं आहे की या दोन्ही सुद्धा बराकीच आहेत आणि आत्ता ॲक्च्युली ही बराकी उत्तम अवस्थेत आहे. मागच्या वेळी आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा हा सगळा भाग डेंबरीच्या खाली सगळा गाडला गेलेला होता. आता सुदैवानं याचे ब्लॉक्स केल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. हा सगळा भराव काढलेला आहे उत्तम पद्धतीनं आणि इकडे मूळ रचना आपल्याला आता पुन्हा एकदा दिसायला सुरुवात झाली आहे. या कामाचं मात्र आपण प्रामाणिकपणे पुरातत्व खात्याचं कौतुक केलं पाहिजे या कामासाठी, कारण मागच्या वेळी ही परिस्थिती अगदी भयान होती, आज ती उत्तम पद्धतीनं आहे. तर या दोन बराकी आहेत. त्यानंतर हा जो सगळा भाग आहे हा सगळा त्या काळी एकंदरच लष्करी तळाचा भाग होता असं म्हटलं जातं आणि महाराजांच्या खास सुरक्षेसाठी जी अंगरक्षकांची खडी फौज होती, हुजरात होते जे आणि इतर जे लष्करी तळातील काही सैनिक होते, तर त्यांचा पूर्ण सैनिकी प्रशिक्षणाचा जो भाग होता तो या सगळ्या लष्करी तळाकडे व्हायचा. आता पुढे जसं जसं जाऊ आपल्याला तुमच्या लिंगाण्याच्या पहाराजवळ दारुगोळा कोठारसुद्धा पाहायला मिळेल. इथून डाव्या बाजूला थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला काळा हौद लागेल, त्याच्या अलीकडे काही वास्तू आहेत त्यासुद्धा आपल्याला पाहायच्या आहेत. याच वाटेवर हेनरी ऑक्सिडेंटबद्दल काही संदर्भ आढळतात, त्याबद्दलसुद्धा आपण पुढे जाऊन बोलूया. आणि त्याच्यानंतर आणखीन काही पुढे भवानी कडा आणि इतर काही गोष्टी पाहण्यासारख्या आहेत त्यासुद्धा आपण पाहूया. खास करून तिकडे जी बोरूची झाडं पाहायला मिळतात ती पाहता येतात का आपण पाहूया. चला. हुजरात अलंग किंवा बराकी पाहून झाल्यानंतर जसं जसं आपण भवानी कड्याच्या दिशेने जातो तिथे आल्यानंतर ह्या दोन वाटा आपल्याला फुटतात. हे बघा, एक वाट ही भवानी कड्याकडे थेट जाते, मात्र आपल्याला सध्या काळा हौद पाहायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही डावी वाट पकडून आपल्याला इथे सरळ जायचं आहे. तिथे काही बराकी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. हेनरी ऑक्सिडंटबद्दलचा सुद्धा संदर्भ मी मी तिकडेच देईन. त्याच्याच अगदी समोर काळा हौद आहे, म्हणजे हा एक भाग आपला पाहून झाला. पुन्हा मागे आलो की मग आपण भवानी कड्याच्या दिशेने जायला मोकळे. चला.
डाव्या बाजूला आपल्याला आणखीन एक बराकी किंवा इतर कुठल्या तरी वास्तूचे आपल्याला अवशेष दिसत आहेत इकडे. तत्पूर्वी आपण इकडे हा बघा काळा हौद दिसतो, तो काळा हौद पाहूया या. हा बघा, हा एक काळा हौद आणि तिकडे एक वास्तू दिसते बघा तुम्हाला, ती एक वास्तू आणि त्याच्यानंतर ही एक वास्तू. आता या वास्तूचे काही संदर्भ आहेत या इथे. पहिलं म्हणजे हे आहे गोपाळ चांदोरकर, हे स्वतः आर्किटेक्ट आहेत. त्यांनी श्रीमद रायगिरो, ज्याच्यामध्ये शिवकालीन raygad नगररचना आणि वास्तू अभ्यास अशा पद्धतीने हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये ते काय म्हणतायत की रायगडची जी लष्करी छावणी आहे तर जगदीश्वर मंदिरासमोर पाचशे फूट लांब आणि चाळीस फूट रुंद आकाराची पूर्व पश्चिम जी आपण पहिली पाहिली ती बराकी किंवा बराक, ठीक आहे. आणि त्याला लागून पुन्हा दोनशे चाळीस फूट लांब आणि बत्तीस फूट रुंद अशी दक्षिण उत्तर बराक आहे. तिथून पुढे काळा हौद भागात हौदाच्या पश्चिमेला दोन बराकी आहेत, त्यातील एक पन्नास फूट लांब आणि दुसरी एकशे पंचवीस फूट लांब आहे, ठीक आहे. म्हणजे हा काळा हौद, काळा हौदेच्या पश्चिमेला म्हणजे तिकडे त्या, ठीक आहे, त्या पश्चिमेकडच्या आणि काळा हौदाच्या उत्तरेकडला उत्तरेच्या बाजूला एक बराक आहे, तिची लांबी दोनशे चाळीस फूट आहे आणि रुंदी सदतीस फूट आहे, ठीक आहे. आता काळा हौद भागात तिन्ही बराकीच आहेत, घरे नव्हेत, ठीक आहे. काळा हौद ते भवानी टोक मार्गावर दक्षिणेकडे आणखीन दोन बराकी लागतात, म्हणजे अजून आपल्याला काळा हौद पासून तिकडे पुढे जायचं आहे भवानी टोकाकडे, तिकडे अजून दोन बराकी लागतील. अशा प्रकारे या भागात शिबंदीसाठी सात बराकी आहेत, म्हणजे अर्थात सात बराकी, कारण एवढं मोठं जर सैन्य असेल महाराजांचं, किमान खाजगी अंगरक्षकांची संख्या पन्नास आणि त्यांच्यासोबत नियमितपणे असणाऱ्या सैनिकांची संख्या ही किमान पाचशे तरी असणारच आहे, बरोबर आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून. अरे बापरे, हवा तर प्रचंड आहे, असं उभा राहतो. आता काळा हौदापासून भवानी टोक मार्गावर वस्तीपासून दूर टेकडी वजा दोन उंचवटे आहेत, त्यावर निरगुडी निवडुंगांची गच्च झाडी आहे. या गच्च झाडीत उद्ध्वस्त बांधकामाचे अवशेष आहेत. आणि गोपाळ चांदोरकर यांच्या मते इंग्रजांच्या हल्ल्यामध्ये जो दारुगोळा कोठार उद्ध्वस्त झाला होता ती वास्तू म्हणजे ही इथून पुढे जी उंचवट्यावर निरगुडी झाडांच्या मधोमध जी वास्तू आहे ती म्हणजे ते दारुगोळा कोठार. ठीक आहे, आता त्याच्या मागे त्यांनी तर्क लावलाय आणि एक आपल्या आर्किटेक्टचं जे त्यांनी शिक्षण घेतलंय तर त्या नगर रचनेनुसार त्यांच्या त्या मोजमापानुसार त्यांनी त्यांचे तर्क लावलेले आहेत. ठीक आहे, आता बाकी मी तुम्हाला दारुगोळा कोठाराबद्दल पुढचं पुढे सांगतोच पुढे गेल्यानंतर, पण आता सुरुवातीला आपण ही एक प्रातिनिधिक स्तरावर बराकी पाहूया. आम्ही मागच्या वेळी जेव्हा आलो होतो तेव्हा हा सगळा भाग आम्ही एक्सप्लोअर केला होता. आम्ही जवळपास तिथपर्यंत जाऊन त्या सगळ्या गोष्टी पाहिल्या होत्या. तर जेव्हा याल तेव्हा अगदी तो सगळा भाग आपल्याला एक्सप्लोअर करता येईल. काळा हौद तर तुमच्या समोरच आहे. मागच्या वेळी जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा आम्ही थेट तिकडे गेलो होतो आणि मग काळा हौद आम्हाला आमच्या उजव्या बाजूला दिसला होता. ठीक आहे, आता आपण ही जी उत्तरेकडच्या बाजूने जी बराकी आहे ती एकदा पाहून घेऊया. या पावसाळ्यात आलो होतो तेव्हा काय म्हणतात तेव्हा हिरवी झाडी जास्त होती आणि आता हे मायरान थोडं जास्त वाढलंय, पण ठीक आहे चला. हे बघा, हे बराकीचे अवशेष आपल्याला आजही सुस्थितीत नाही सुस्थितीत सॉरी घासलेल्या अवस्थेत असल्याचं पाहायला मिळतं. ठीक आहे, आता इथून आपण पुन्हा एकदा मागच्या रूटला जाऊ आणि भवानीकड्याच्या दृष्टीने प्रस्थान सुरू करू. चला, काळ्या हौदाकडे पाहाल तर आजही त्याचं पाणी तितकंच काळंशार दिसतंय. त्यामुळे आता काळा हौद असं नाव का पडलं आपल्याला तर माहीत नाही, पण आजही संवर्धनाच्या दृष्टीने जी कामं चालत आहेत त्याच्यासाठी खास करून काळा हौदाचं पाणी वापरलं जात आहे. ठीक आहे, आता आपण आल्या वाटेने पुन्हा मागे जाऊ आणि भवानीकड्याच्या दिशेने प्रस्थान करू. चला.